रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, क्रांतिबा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या बहुजनांच्या सर्व महामानवांना मी या प्रसंगी अभिवादन करतो. आजच्या या व्याख्यानाचे अध्यक्ष सन्माननीय सपकाळजी, ज्यांचं व्याख्यान आपण या ठिकाणी ऐकण्याकरता आलात, ते गेल्या 43 वर्षापासून सातत्यानं महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्राच्या बाहेर अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम करत आहेत. ते असे प्रसिद्ध वक्ते प्राध्यापक श्याम मानव, आता ज्यांनी भूमिका या ठिकाणी मांडली ते अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष सन्माननीय सुरेशजी झुरमुरे, इथली आयोजक मंडळी आणि विचार मंचावर उपस्थित सर्व विचारवंत कार्यकर्तागण, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी अजिबात या भ्रमात नाही की आपण आम्हाला ऐकायला आलेला आहात. आपण प्राध्यापक श्याम मानव यांना ऐकण्याकरता या ठिकाणी आलेला आहात. त्यामुळे तुमच्यात आणि त्यांच्यामध्ये मी जास्त काळ उभा राहू इच्छित नाही. अत्यंत कमी वेळामध्ये मी माझं मनोगत व्यक्त करणार आहे. लोकसभेच्या नंतर विधानसभा येऊ घातली आणि विधानसभेच्या संदर्भामध्ये आपण जनतेला जागवलं पाहिजे आणि म्हणून गेल्या ऑगस्टच्या 17 तारखेपासून या अभियानाचा दुसरा टप्पा सुरू झाला. तो आपण यवतमाळ जिल्ह्यापासून सुरू केला. तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हळूहळू हळूहळू तो विस्तारित होत आहे. आणि हे यासाठी करावं लागले की मागच्या लोकसभेमध्ये जसंही आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी घोषणा केली की अबकी बार 400 पार, अबकी बार 400 पार म्हटलं, फार कोणी दखल घ्यायची गरज नव्हती, कारण लोकांना माहित होतं अबकी बार 400 पार येणार नाही. पण त्यांनी ज्या हिमतीनं, ज्या आत्मविश्वासाने म्हटलं आणि त्याच्या सोबत त्यांनी अनेक गोष्टी जोडल्या की ज्या साम दाम दंड सगळेच वापर करा, पण अबकी बार 400 पार झालीच पाहिजे, अशा पद्धतीच्या अत्यंत अहंकाराने त्यांनी गोष्टी केल्या. आणि हे बोलल्याबरोबर फार लोकांनी मनावर घ्यायची गरज नव्हती, पण त्यांचा जे केंद्रीय मंत्री अनंत हेगडे हे लगेच बोलले की आम्हाला 400 पार कशासाठी पाहिजे? तर ते म्हणाले 400 पार आम्हाला यासाठी पाहिजे की भारताचं संविधान आम्हाला बदलायचं आहे. आणि त्यांच्या पोटातलं ओठावरती आलं. बरं, तेच एकटे बोलले का? एक युपी मधले ललई सिंग आहेत तेही बोलले, गुजरात मधले बोलले, म्हणजे वेगवेगळ्या पातळीवरती त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे नेते हे सातत्यानं बोलत होते की अबकी बार 400 पार, 400 पार आम्हाला या देशाचं संविधान बदलण्याकरता पाहिजे. आणि एवढंच होतं का, तर आपले प्रधानमंत्र्याचे सचिव, संरक्षणातले सचिव, सल्लागारातले सचिव या लोकांनी लेख लिहिला आणि त्या लेखात त्यांनी ही मनीषा व्यक्त केली की संविधान बदललं पाहिजे आणि त्याच्यासाठी पुरेशी संख्या आम्हाला हवी आहे. आणि हे प्रधानमंत्र्याचे जर सचिव असतील तर मग मात्र जनतेला वाटायला लागलं, हा जो अनंत हेगडे तेव्हा बोलला की आम्हाला भारताचं संविधान बदलायचं आहे, तोच काल परवा तो अनंत हेगडे केंद्रीय मंत्री काल परवा पुन्हा काय बोलला? या माणसांचा अहंकार किती आहे. तो असं बोलला की या भारतातले शूद्र अधिक माजले आहेत, त्यांना ठेचलं पाहिजे. परवाच्या लोकमतला ती न्यूज आहे.
म्हणजे या पद्धतीची मगरुरी, जातीय अहंकार, वर्णवर्चस्वाचा अहंकार किती टोकाचा असावा आजच्या काळामध्ये, 2024 मध्ये. आपण मध्ययुगातली गोष्ट करत नाही. आणि अशा काळामध्ये ही माणसं या पद्धतीनं बोलत आहे, तर मग आता ते जेव्हा हे अभियान सुरू झाले मागच्या लोकसभेमध्ये विदर्भामध्ये मानव सरांनी जवळजवळ 36 सभा घेतल्या. कारण विदर्भ या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आमच्या रेशीमवाल्यांचा गड आहे, रेशीमबागवाल्यांचा गड आहे, नागपूरवाल्यांचा गड आहे. म्हणून त्यांना वाटते की आपल्याला जर कुठून पुढे जायचं असेल तो विदर्भ आहे आणि विदर्भामध्ये अनेक सीटा आपण घेतल्या पाहिजे, अशा पद्धतीचा ग्रह त्यांचा असतो. आणि म्हणून मानव सरांनी विदर्भामध्येच यांना हरवलं पाहिजे आणि म्हणून त्यांनी विदर्भामध्ये 36 सभा घेतल्या. आणि मित्रो, 36 सभाचा परिणाम काय झाला? 36 सभाचा परिणाम अत्यंत सुंदर झाला. ज्या विदर्भामध्ये 10 लोकसभेच्या सीट आहेत, एक सीट मराठवाड्यामध्ये काही भाग तिकडे गेलेले आहेत आणि या 10 सीटांपैकी नितीन गडकरी सोडा, पण 10 सीटांपैकी एक 8 सीटा राहिल्या होत्या, त्यातल्या 7 सीटा या महाविकास आघाडीने जिंकल्या. म्हणजे सभांचा परिणाम होत नाही असे जे काही लोक म्हणत होते, कारण काही लोकांना आपले ज्यांच्याकरता आपण करतो, ज्या विचाराकरता झटतो आपण, किमान त्या विचाराच्या लोकांनी तरी श्रेय दिलं पाहिजे की नाही. त्याही लोकांनी जर अहंकार दाखवायला लागले, तुमच्या सभांमुळे होतं का, आमच्याच फार मोठी आमची शक्ती आहे, असं जर काही लोक म्हणायला लागले तर फार गफलत होऊ शकते मित्रो. म्हणून याचे जरा अशी सगळ्या लोकांनी सावधानतेनं बोललं पाहिजे, या सगळ्या गोष्टींची दखल माणसांनी घेतली पाहिजे. आणि म्हणून प्राध्यापक श्याम मानव यांनी जेव्हा सभा घेतल्या आणि त्याचा परिणाम अत्यंत सुंदर आपल्या पुढे आला, यांना लक्षातही आलं नाही. त्यांना असं वाटत होतं की आम्ही इथे 40च्या वर सीटा घेऊ, 41 पर्यंत सांगत होते, पण तिथे त्यांच्या 7-8 सीटाच्या पलीकडे जाऊ शकले नाही. आणि महाराष्ट्रातल्या जनतेने आणि विशेषतः उत्तर प्रदेशातल्या जनतेने, त्यांच्यासोबत पश्चिम बंगालच्या जनतेने, कारण या जनतेचं खरं म्हणजे जाहीर अभिनंदन केलं पाहिजे, आभार मानलं पाहिजे की या भारतीय जनता पार्टीचा उधळलेला अश्व या 3 राज्यांनी रोखून धरला.
हे जर 400 नाही तर 370 तरी मिळालेच पाहिजे. 370 आकडा यांचा फार म्हणजे आवडीचा आकडा, त्यामुळे त्यांनी 370 तरी मिळाले पाहिजे असंही माणसं म्हणत होती, पण ते 340 वर थांबले. आता काय म्हणतायत ही माणसं? आता हे म्हणायला लागले संविधान थोडंच आम्ही बदलणार होतो. आता तर आम्ही ITIच्या सगळ्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या आपले धनगड नावाचे जे उपराष्ट्रपती आहे त्यांनी म्हणे आभासी पद्धतीनं उद्घाटन केलं. कशाचं? तर म्हणे संविधान मंदिराचं. आता संविधान हे मंदिरात बसवण्याची गोष्ट आहे का? संविधान आणि मंदिर हे दोन शब्द एकामेकाला जुळतात तरी का? ज्या संविधानाने सांगितलं की भारतातल्या प्रत्येक माणसांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवला पाहिजे, माणसाला विवेकवादी बनवलं पाहिजे, त्याच्यातली अंधश्रद्धा काढून टाकली पाहिजे. आता ही माणसं म्हणत आहेत आम्ही संविधानाचे मंदिर बांधत आहोत. कारण या लोकांना मंदिराचं फारच आकर्षण आहे आणि म्हणून काही कोणतीही गोष्ट असो मंदिराच्या पलीकडे हे माणसं जात नाही. आणि म्हणून त्यांनी संविधानाचे मंदिर बांधले, बांधण्याचे म्हणजे संविधान मंदिर उभी करण्याची कल्पना या लोकांनी मांडली. आणि मग ते सांगत आहेत की म्हणे काही लोक फेक निरेटिव्ह सेट करत आहेत. म्हणजे प्राध्यापक श्याम मानव सगळीकडे सांगत फिरत आहे की हे लोक संविधान बदलण्याच्या गोष्टी करतायत, ही खोटी गोष्ट आहे, हे फेक नॅरेटिव्ह आहे. असं आता म्हणे आम्ही संविधान बदलणार नाही, आता तर आम्ही संविधानाचीच पूजा करू. म्हणजे अशा पद्धतीची, म्हणजे सरडा ज्या पद्धतीनं बदलतो सरड्यापेक्षा भयानक बदलणारी ही माणसं आहे आणि ही माणसं या पद्धतीनं बदलत आहे. म्हणून आपण यांच्या बदलण्यावर बोलण्यावरती विश्वास ठेवणार आहोत का? जहर जे विष आहे त्याची वारंवार परीक्षा घ्यायची नसतो. एका माणसाने एक थेंब पिला तो मेला, आपण समजून घ्यायचं की बाबा रे बाकीच्यांनी पिण्याची गरज नाही, विषाची परीक्षा वारंवार करायची नसते. आणि म्हणून ते कितीही गोड गोड बोलले तरी आपल्याला फसता कामा नये, कारण त्यांचं उद्दिष्ट ठरलेलं आहे. त्यांचं उद्दिष्ट ठरलं आहे की या देशाची संविधान बदलवणे, या देशाचं संविधान त्यांना अनुरूप करणे, या देशाला हिंदू राष्ट्र करणे वगैरे वगैरे ज्या संकल्पना ते करतायत, मांडतायत, ते वेगवेगळ्या पद्धतीनं मांडतायत. आम्हाला तेव्हा वाटायचं की हे जेव्हा 370ची गोष्ट करायचे, 370 बदलायचं आहे, 370 बदलायचं आहे, हे वारंवार सांगायचे, तेव्हा आम्हाला वाटायचं की हे असेच बडबडतात, हे काय संविधानातलं कलम बदलणार आहे? कारण 370 ज्या पद्धतीनं संविधानमध्ये आलं ते काही सहज म्हणून आलं नाही आहे, कारण तेव्हाची गोष्टच फार वेगळी होती. हरिसिंग डोगरा तिथला राजा होता, हिंदू राजा होता, आणि तिथे शेख अब्दुल्ला हा तिथला नेता होता, जनतेचा नेता होता, कारण तिथे मोठ्या प्रमाणात मुस्लिम जनता होती. हिंदू राजा होता तरी पण जनता मुस्लिम होती. आणि मग तिथे अनेकांचा वाद सुरू झाला की काश्मीरनं कुठं जायचं, पाकिस्तानात जायचं की भारतामध्ये राहायचं. हे जेव्हा सुरू झालं आणि मग डोगरा मात्र हिंदू राजा मानायला तयार नव्हता. शेख अब्दुल्ला म्हणत होते की आपण भारतासोबत राहिलं पाहिजे, आणि हरिसिंग डोगरा हा म्हणत होता की आपण पाकिस्तानात गेलं पाहिजे, नाही तर आमचं स्वतंत्र राज्य असलं पाहिजे. हे जेव्हा सुरू झालं आणि मग पाकिस्तानच्या सैनिकांनी हमला केला, तेव्हा यांनी भारताकडे मदत मागितली, भारताने मदत केली आणि त्यांना स्वतंत्रता दिली. आणि त्याचा परिणाम म्हणून पुढे जो तोडगा निघाला त्याच्यामध्ये, त्यात त्याने 370 कलम टाकलं नेहरूंच्या काळामध्ये आणि सांगितलं की तुमच्या विधानसभेच्या मर्जीशिवाय का तुमच्या संमतीशिवाय भारताचा कायदा तुम्हाला लागू होणार नाही. अशा पद्धतीचे एक कलम त्यामध्ये टाकले, तर या लोकांनी त्याचा किती गौरव केला. आता 370 एकच कलम आहे का संविधानामध्ये? ईशान्य भारतातल्या सगळ्याच आदिवासी स्टेटला ते लागू आहे. ईशान्य भारतातले जे आदिवासी आहेत त्यांची तुम्ही जमीन खरेदी करू शकत नाही, कारण त्यालाही तो कायदा लागू आहे. आता त्याच्याबद्दल हे बोलतायत का? त्याच्याबद्दल बोलत नाही, तर त्यांना हिंदू मुस्लिम करायचं होतं, कारण त्यांना हिंदू राज्य, हिंदू राष्ट्र आणि हिंदुत्वाची मतं एका बाजूला वळवायची होती. आणि त्यामुळे या लोकांनी 370चा गवगवा केला आणि या लोकांनी या पद्धतीचं नॅरेटिव्ह इथं सेट केलं आणि भारतामध्ये द्वेषावर आधारलेलं राजकारण. आणि आपल्या संविधानात म्हटलंय की आमचा देश हा सेक्युलर आहे, हा धर्मनिरपेक्ष आहे आणि अधर्मनिरपेक्ष राज्यामध्ये कोणताही पक्ष धर्मावर मत मागू शकत नाही. पण इथे सर्रासपणे चाललेलं आहे, धर्मावर लोक मत मागतायत, धर्मावर राज्य निर्माण करण्याच्या गोष्टी करतायत. खरं म्हणजे हे संविधान विरोधी आहे. आणि हळूहळू का होईना, जसं आम्ही वारंवार म्हणतो की संविधानाने आम्हाला सांगितलं SC ST OBC ला रिझर्वेशन दिलं आणि नोकऱ्यांमध्ये दिलं, नोकऱ्या पाहिजे आम्ही असं म्हणतोय. पण हे लोक काय करतायत? हे लोक सारे संस्थान, ज्या ज्या ठिकाणी नोकऱ्यांची अपेक्षा आहे त्या सर्व ठिकाणी हे माणसं त्याचं खाजगीकरण करत आहे. आता खाजगीकरण केल्यामुळे नोकऱ्या राहिल्या का? कारण खाजगी क्षेत्रामध्ये नोकरीमध्ये आरक्षण नाही, म्हणजे आरक्षण राहिलं का? म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीनं संविधान बदललं, संविधानातली कलम बदललं, त्याचे अर्थ बदललं, अशा पद्धतीने सगळं चाललेलं आहे मित्रो. आणि म्हणून नकळतपणे नकळतपणे आपल्या डोळ्यात नकळतपणे कधीही माणसं या संविधानाचा चेहरा मोहरा बदलून टाकतील आणि पुन्हा या देशामध्ये जसं ते 2000 वर्षापूर्वी मनुस्मृतीचं राज्य होतं, कळत नकळत त्याच पद्धतीनं आम्हाला असं वाटत होतं का आता इतक्या वर्षानंतर एवढ्या या संस्थांचा वापर विरोधी पक्षांकरता करतील, ईडीचा, सीडीचा, सीबीआयचा लोकशाहीमध्ये या पद्धतीनं करतील, काही कोणावर गुन्हे नसताना त्यांना जेलमध्ये टाकतील, पण यांची बहुमताच्या जोरावरती ही माणसं काही करायला निघालेली आहे. आणि अशा माणसांचा रथ, एकेकाळी अडवाणीचा रथ लालू प्रसादांनी अडवला होता, अशाच पद्धतीनं यांचा जो रथ आहे हा रथ आता आपल्याला अडवायचा आहे, जनतेला अडवायचा आहे. कारण जनतेच्या हातामध्ये ती ताकद आहे जी बाबासाहेब आंबेडकरांनी दिली, ती ताकद जनतेच्या हातामध्ये आहे. म्हणून मानव सरांनी ठरवलं, पक्ष सोडून द्या, आपण जनतेमध्ये गेलं पाहिजे, आपण जनतेला समजावून सांगितलं पाहिजे. आणि म्हणून या लोकांचा महायुतीचा रथ आपल्याला अडवायचा आहे. तर अडवायचा आहे म्हणजे कुणीकडे वळवायचा नाही. मग एकच त्याला अडवायचं असेल तर महाविकास आघाडीच आहे, दुसरी कोणती आघाडी, तिसरी चौथी कोणती आघाडी जमत नाही. कारण आपले मत आपण घेऊ शकतो, आपण स्वतःला कदाचित आनंद व्यक्त करू शकतो, असं होऊ शकते. पण जर महायुतीला अडवायचं असेल तर महाविकास आघाडीशिवाय आज तरी आपल्या समोर काहीही पर्याय नाही. याचा विचार जनतेने करावं एवढंच मी आपल्याला विनंती करतो आणि याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.